नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत मागील दोन महिन्यापासून जे फॉर्म भरण्यात आलेले आहेत ते फॉर्म आता एकतीस तारखेपासून मुदत संपत आहे. तर खूप साऱ्या महिलांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की एकतीस तारखेनंतर काय आम्हाला फॉर्म भरता येईल का नाही भरता. खूप साऱ्या महिला महिलांचे डॉक्युमेंट अवेलेबल नसल्यामुळे, डॉक्युमेंट त्यांच्याकडनं उपलब्ध नसल्यामुळे फॉर्म भरणे बाकी आहे. तर अशा महिलांना मनात एकच प्रश्न आहे की आमच्या अगर डॉक्युमेंट जर एकतीस ऑगस्ट नंतर भेटले नाहीत किंवा आमचा फॉर्म जर एकतीस ऑगस्ट पूर्वी अप्रूव्ह झाला नाही तर काय? तर या व्हिडिओमध्ये आपण ह्या विषयावर संपूर्ण माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ बारकासा आहे, छोटासा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सारे लोक व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत नाहीत आणि कमेंटमध्ये प्रश्न विचारतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला एकही प्रश्न विचारायची गरज पडणार नाही. व्हिडिओमध्ये सगळी माहिती मी डिटेलमध्ये देणार आहे. तर सर्वात आधी जे आपल्या चॅनलवर नवीन आले असेल ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारे लोक चॅनलवर येतात, व्हिडिओ पाहतात, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनलवर आपल्या रोज एक नवीन टॉपिकवर व्हिडिओ अपलोड होत असतो. नवीन योजनेबद्दल, नवीन काय स्कीम असतात त्याबद्दल आपल्या चॅनलवर रोज व्हिडिओ अपलोड होत असतात. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपल्या फॅमिलीमध्ये, मित्रपरिवारामध्ये मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. तर पहिली गोष्ट अशी की जर आपला फॉर्म एकतीस ऑगस्ट पूर्वी भरला गेला नाही तर तर एक गोष्ट लक्षात ठेवा की जर फॉर्म भरला गेला नाही तर काय भिण्याचे कारण नाही, कारण की एकतीस ऑगस्ट नंतर ही योजना कंटिन्यू पुढे चालू राहणार आहे. फॉर्म भरणे बंद होणार नाही. तर सर्वांना सांगा की फॉर्म हे कंटिन्यू चालू राहणार आहेत. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांचे एज एकवीस वर्ष पूर्ण नाही त्यांनी काही फॉर्म भरायचेच नाहीत का? आता काही काहींचे एज एक दोन महिन्यांनी एकवीस वर्ष पूर्ण होईल, त्यांना काही योजनेचा लाभ भेटणार नाही असे नाही, तर सर्वांना लाभ भेटणार आहे. एकतीस ऑगस्ट नंतर ही कंटिन्यू योजना पुढे चालू राहणार आहे. फक्त प्रॉब्लेम असा येणार आहे की तुमचे पेमेंट भेटणे पुढे जाणार आहे आणि पुढे जरी फॉर्म अप्रूव्ह झाला तुमचा तरी ते मागील देखील पेमेंट तुम्हाला भेटणार आहे. तर आता किती दिवसाचं मागील देतात हे नाही सांगू शकत. आता नेक्स्ट मंथमध्ये तरी मागच्या दोन महिन्याचे प्लस या महिन्याचे असे मिळून तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये सप्टेंबर महिन्यात भेटणार आहेत. ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल होतील, एकतीस ऑगस्टच्या आत ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल होतील त्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये साडेचार हजार रुपये भेटणार आहेत. तर जरी फॉर्म तुमचा भरला भरायचा बाकी राहिला तरी घाबरून जाण्याचे काही कारण नाही. एकतीस ऑगस्ट नंतर ही योजना कंटिन्यू चालू राहणार आहे. एकतीस ऑगस्ट ही लास्ट डेट नाही, लक्षात ठेवा. एकतीस ऑगस्ट ही लास्ट डेट नाही आहे. डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम असेल तर घाईगडबडीने फॉर्म भरू नका, फॉर्म रिजेक्ट होतात. फॉर्म भरण्याची काही गरज नाही. वेळ द्या, वेळ देऊन फॉर्म भरा. डॉक्युमेंट नसते डॉक्युमेंट काढा, महिना जाऊन द्या, दोन महिना जाऊन द्या. जेव्हा तुमचे डॉक्युमेंट क्लिअर असतील, जेव्हा तुम्हाला वाटेल की माझे डॉक्युमेंट क्लिअर आहेत तेव्हाच फॉर्म भरा. तुमचा फॉर्म नक्की अप्रूव्हल, फॉर्म एका दिवसात अप्रूव्हल होत आहे जर डॉ डॉक्युमेंट तुम्ही क्लिअर अपलोड केले तर. व्हिडिओ सर्वांना शेअर करा. काही माहिती अजून ह्या विषयावर हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की आम्हाला माहिती विचारा. कमेंटमध्ये विचारू शकता. तुमच्या कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल की ह्याबद्दल आम्हाला डिटेलमध्ये माहिती द्या, एक व्हिडिओ बनवू आपण.
बरेच सारे कमेंट आले एकाच विषयावर व्हिडिओ बनवण्यासाठी, तर त्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये कोणतीही योजना असू द्या, ऑनलाईन असू द्या, ऑफलाईन असू द्या, त्याविषयी आपण नक्की व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.